नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातले एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरेच सारे शेतकरी म्हणतात की दादा यील्ड बेसमध्ये काय, यील्ड यील्ड बेस म्हणजे काय, यील्ड बेसमध्ये आम्हाला झिरो दाखवत आहे. काही शेतकरी म्हणतात की आम्हाला यील्ड बेसच्या पीक विम्यामध्ये आम्हाला चार हजार, दहा हजार, वीस हजार, तीस हजार असं दाखवत आहे. मग ही अमाऊंट दाखवत आहेत, मग आमच्या खात्यामध्ये आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी येणार आणि आमचा जिल्हा पात्र आहे का, कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या डीएस न्यूज मराठीमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे पीक विम्याचं संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये मिळू शकतो याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये मित्रांनो पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर आणि सातारा या पाच जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा आतापर्यंत वाटप झाला. आणि जळ नाशिक आणि अहमदनगर आणि सोलापूर या तीन जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. यानंतरची विमा कंपनी आहे ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी. या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या चार जिल्ह्यामध्ये आतापर्यंतचा पीक विमा वाटप झाला. म्हणजे पंचवीस टक्के वैयक्तिक असेल का अग्रिम असेल या पद्धतीने पीक विमा वाटप झाला. आणि बीड, बुलढाणा आणि वाशिम या तीन जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन आता विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. यानंतरची विमा कंपनी आहे H D F C Ergo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या पाच जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशन पंच्याहत्तर टक्केचं पूर्ण झालेला आहे. यानंतरची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, <coughs> गोंदिया आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये विमा कंपनीने आतापर्यंतचा पीक विमा वाटप झाला आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन या कंपनीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. यानंतरची विमा कंपनी यानंतरची विमा कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा आणि नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये पीक विमा आतापर्यंतचा वाटप झाला. त्यामध्ये सर्वात जास्त परभणीमध्ये साडेचारशे कोटीचा पीक विमा वाटप झाला आणि आता पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन सुद्धा या विमा कंपनीच्या माध्यमातून या तीन जिल्ह्यामध्ये पूर्ण झालेला आहे. यानंतरची विमा कंपनी आहे S B I Life General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून फक्त एका जिल्ह्यामध्ये म्हणजेच लातूर जिल्ह्यामध्ये एकशे त्रेसष्ट कोटीचा पीक विमा वाटप झाला आणि या लातूर जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून उर्वरित पंच्याहत्तर टक्केचं कॅल्क्युलेशन म्हणजे यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन हे पूर्ण झालेलं आहे. यानंतरची विमा कंपनी आहे Reliance जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोलीमध्ये पीक विमा वाटप झाला आणि या तिन्ही जिल्ह्यामध्ये आता जे काही यील्ड बेसचं कॅल्क्युलेशनचे जे काम आहे ते आता पूर्ण झालेलं आहे. यानंतरची विमा कंपनी आहे युनायटेड इंडिया. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यामध्ये पीक विमा आतापर्यंतचा वाटप झाला आणि या चारही जिल्ह्यामध्ये आता यील्ड बेसचं कॅल्क्युलेशनचं काम हे आता जवळपास पूर्ण झालेलं आहे. आणि पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam M S general general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या तिन्ही जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनचं काम आता पूर्ण झालेलं आहे. आता हा पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये मिळू शकतो याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये पाहायला गेलं तर नाशिक आणि जळगाव, सोलापूर, नाशिक, जळगाव, सोलापूर, सॉरी नाशिक, अहमदनगर आणि सोलापूर, सॉरी तीन जिल्हे, या तीन जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमा मिळू शकतो. कारण की यील्ड बेसमध्ये या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना अमाऊंट दाखवत आहे, काहीला दोन हजार, काहीला तीन हजार, काहीला पाच हजार अशा पद्धतीने किंवा दहा हजार पर्यंत अमाऊंट दाखवत आहे. आता ती यील्ड बेसची अमाऊंट आहे ती तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, आज ना उद्या येणारच आहे, पण तो पंच्याहत्तर टक्के विमा आपण समजू शकतो. यानंतरची विमा कंपनी आहे, सॉरी यानंतरचा जिल्हा आहे बीड, बुलढाणा, वाशिम या तिन्ही जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना दोन हजार दाखवत आहे पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा, काहींना चार हजार, काहींना दहा हजार, म्हणजे अमाऊंट ज्याच्या त्याच्या नुकसानीनुसार आहे आणि विमा कंपनीने कंप्लीट कन्फर्म केलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा मिळू शकतो. यानंतरची विमा company H D F C Ergo या विमा कंपनीच्या माध्यमातून धाराशिव, अकोला आणि हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के मिळू शकतो, कारण कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण झालेलं आहे. परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त फार कमी दहा ते बारा कोटीचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळू शकतो. त्यानंतर अकोला, धाराशिवमध्ये थोडंफार जास्त पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळू शकतो. यानंतरची यानंतरचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्क्याचं कॅल्क्युलेशन हे पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के विमा मिळू शकतो युनि युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून. यानंतरची विमा कंपनी आणि जिल्हा तो म्हणजे परभणी जिल्हा आणि I C I C I C Lombard विमा कंपनी. या परभणीमध्ये कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे अमाऊंट दाखवत आहे दोन हजार, दहा हजार, वीस हजार, तुम्ही पंच्याहत्तर टक्के विमा म्हणू म्हणू शकता. परंतु सर्वात जास्त पीक विमा लातूर जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के मिळू शकतो. अग्री वैयक्तिक क्लेम सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप झाला आणि हा वर उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा सुद्धा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिळू शकतो. यानंतरचा जिल्हा यवतमाळ, अमरावती, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या तिन्ही जिल्ह्यामध्ये, या तिन्ही चारही जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर यील्ड बेसची अमाऊंट दाखवत आहे दोन हजार, दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरपर्यंत. त्या पद्धतीने अमाऊंट दाखवत असेल तुमची यील्ड बेसमध्ये, काहीचं झिरो दाखवत आहे त्यांना, तर ज्यांचं यील्ड बेसमध्ये अमाऊंट झिरो दाखवत आहे त्यांना पंच्याहत्तर टक्के विमा मिळणार नाही हे मात्र कन्फर्म आहे. परंतु ज्यांचं यील्ड बेसमध्ये दोन हजार, दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार असं दाखवत आहे तर त्या शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे हे मात्र कन्फर्म आहे. आज ना उद्या मिळणार, परंतु अमाऊंट फायनल झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं पंच्याहत्तर टक्केचं सगळ्यात महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.